नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. गावात आजही बाळंतिणीची विशेष काळजी घेतली जाते. रात्री अपरात्री तिला बाहेर कुठेच पाठवलं जात नाही आणि जरी ती बाहेरून घरात आली तरी घराच्या दारात चुलीतली राख पेरून ठेवलेली असते, जेणेकरून तिच्यासोबत आलेल्या वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. पण समजा ही राख पुसून टाकली आणि त्या शक्तींना घरात प्रवेश मिळाला तर?
हा अनुभव गावा गावामधलाच आहे, म्हणजे खूप जुना आहे. म्हणजे तेव्हा कसं ओली बाळंतीण वगैरे जी असते ना, तिला अशा बाहेरच्या निगेटिव्ह एनर्जी पासून कशी भीती असते खूप जास्त. तर मग तेव्हाच्या बायका कसं असायचं, जेव्हा डिलेव्हरी झाली तेव्हा सव्वा महिना कसं तिच्याजवळ कोणी ना कोणी पाहिजे सव्वा महिना. त्या बाळंतीणला एकटीला सोडते नाही असं घरामध्ये. तर मग असंच काय झालं, तिची आई जी होती ती तिच्या बरोबर डिलिव्हरी झाल्यावर तिच्या बरोबर राहायची. पण झालं असं होतं की त्यांच्या भावकीमध्ये लग्न आलं होतं, तर तिला लग्नासाठी जायचं होतं तिच्या आईला. तर लग्नासाठी जायचं होतं, तर मग आता हिच्या बरोबर कोण राहणार हा प्रश्न होता. तर मग तिची आई बोलली की तुझ्या सासूला बोलवून घे म्हणून. मग ती बोलली ठीक आहे. मग सासूला बोलून घेतलं तिच्या आणि मग तिची सासू तिच्या बरोबर राहायला लागली. आणि तिला काय माहिती नव्हतं त्या गावामध्ये काय घडामोडी झाल्यात वगैरे काय. ती म्हणजे पाहुणीच होती, कारण की तिच्या माहेरी माहेरामध्ये तिची सासू आली होती असं. तर मग तेव्हा कसं टॉयलेट वगैरे नव्हतं त्यांच्या इथं, म्हणजे खूप जुना काळ होता ना तेव्हाचा. आणि मग ते कसं बाहेर जावं लागायचं, तर मग कसं असायचं बाहेर जाऊन पुन्हा घरामध्ये यायला लागायचं. तर मग ते बाहेर गेलं म्हणजे बाहेरच्या शक्ती ज्या असतात ते तिच्याबरोबर पुन्हा घरामध्ये प्रवेश करतात अशी समज असायची. तर मग त्याच्यामध्ये काळजी घ्यायचीच. म्हणजे जसं का आपल्या दरवाजेच्या आपली जी उंबरठा असतो ना, तिच्या बाहेर जी आपली चुलीतली राख जी असते ना ती पेरतात. मग ती लक्ष्मण रेषा जशी काय अशा ज्या वाईट शक्ती असतात त्या घरामध्ये घुसू नये म्हणून. तर मग तिच्या आईनी ती काळजी घेतली होती, ती राख तिने पा पेरून ठेवलेली होती.
आणि कसं असतं, कधी बाळंतीण जी असते तिच्या उशाखाली पण लोखंड वगैरे ठेवतात का अशी जवळ यावा नाही किंवा बाळाला वगैरे. आणि जी बाळंतीण असते तिला भीती असती, अशी म्हणजे पद्धतच आहे, म्हणजे अशी अजून पण आहे तसं. तर मग तिची सासू जी होती ती थोडी म्हणजे भोळपाट स्वभावाची स्वभावाची आणि थोडी वयस्कर होती. तर तिला काही एवढं म्हणजे अंदाज नव्हता कसला. मग ती एक दिवस किचन मध्ये स्वयंपाक करत होती तिची सासू, आणि एक बाई आली दरवाजामध्ये आणि तिला बोलती का कशी संगीता, बरी आहे का असं. तर ती बोलली हो बरी आहे. तर मग ती अशीच गप्पा मारायला लागली तिच्या बरोबर आणि सासू पण गप्पा मारायला लागली. तिला वाटलं असं कोणतरी मैत्रीण वगैरे. तर तिला बोलती ये घरामध्ये, ये पाणी वगैरे घे, ऊन झाले खूप ना, तर बस तू म्हणून येऊन घरामध्ये. तर बोलती नाही नको, घरामध्ये नाही, इथं छान हवा वारा येतोय, मी इथंच बसतो. तर ती बोलती ही राख कशाला टाकली तुम्ही उंबऱ्यामध्ये, ही नका टाकत जाऊ तुम्ही. तर ती बोलती का? ती बोलती नका टाकत जाऊ, मला नाही आवडत हे असं काय अंध अंधश्रद्धा पाळतात लोक वगैरे असं ती बोलू लागली तिला. म्हणजे अशी बोलत होती का तिच्या सासूला कसला संशयच आला नाही. आणि ती पण गप्पा मारत होती मस्तपैकी. आणि झालं मग. आणि मग दुसऱ्या दिवशी ना असंच तिची त्याच दिवशी संध्याकाळचा ती सासू तिला बोलती, अगं तुझी मैत्रीण आली होती पण तू झोपली होती, मी काय तुला बोलले नाही, तर ती तुला विचारत होती कसं आहे बाळ वगैरे असं. तर ती माझी मैत्रीण बोलली, माझी तर एक मैत्रीण आहे, सगळे लग्न करून गेले, इथं कोण नाही माझी मैत्रीण. बोलली हो का? मग तिने वर्णन सांगितलं का अशी अशी आहे. बोलली अहो काय बोलताय तुम्ही, म्हणली ती आता चार पाच दिवसापूर्वी ती वारली बोलली. आणि ती कशी काय आली भेटाय? आणि ती डिलिव्हरीच म्हणजे डिलिव्हरीच बाळ वगैरे वारलं होतं तिचं, तिचं तिचा मृत्यू झाला होता म्हणले, दवाखान्यामध्येच ती वारली होती. अ म्हणजे डिलिव्हरीच्या टायमाला तिचा हाय बीपी वगैरे झाला होता वाटतं, तिच्यात ती दगावली होती. तर ती बोलली ती कशी काय? आणि मग वर्णन सांगितल्यावर मग तिच्या लक्षात आलं बरोबर. मग ती बोलली अरे बापरे. मग तिची सासू पण जरा घाबरली. मग तिने तिच्या आईला फोन वगैरे केला का असं असं झालं म्हणून. मग ती बोलली का काळजी घ्या म्हणून, पुन्हा तिला एकटीला घरामध्ये ठेवू नका, लक्ष द्या, कारण की ती फिरतीये तिच्या आजूबाजूला कदाचित असं बोलायला लागले ते. बोलले ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या सासूनी काय केलं, अंगण वगैरे पाणी शिंपडून झाडून झुडून घेतलं आणि ती राख पण धुवून वगैरे टाकून दिली तिने. आणि तिने काय पुन्हा ते टाकलीच नाही, म्हणजे तिच्या लक्षातच नाही राहिलं. गडबडीत मी बोलले जसं काय ती वयस्कर होती त्या पद्धतीने तिने केलं. आणि झालं मग दुपारचं वगैरे बाळाला अंघोळ वगैरे घातली आणि झोप झोपून ती गेली सासू घराच्या पाठीमागे ना.
अ, असं पाणी असायचं याचं बँडचं पाणी असायचं पहिलं वावरांना वगैरे.
हां.
ते शेतामध्ये सोडलं का तिथं दगड मांडून बायका कपडे धुवायचे.
हं.
तर मग ती गेली धुवायला घराच्या असं मागच्याच बाजूला आणि पुढचा दरवाजा वगैरे तिने लावूनच घेतलेला होता, तसं लोटून घेतला होता असं.
हं. हां, हां.
आणि त्यांना जे म्हणजे ज्या गोष्टीचा अंदाज पण नव्हता ती गोष्ट त्यांच्या आयुष्यात घडणार होती, पण त्यांना माहितीच नव्हतं.
हां. हं.
आणि ती जी बाई होती ती एंट्री करून जशी काही आली घरात. आता ती कशी आली काय ते कोणालाच माहिती नाही. ती आली घरामध्ये आणि म्हणजे आता ती आली किंवा तिने काहीतरी केलं, काय ते त्यांना काहीच माहिती नाहीये या गोष्टीबद्दल. मग सासू आली, बाळ रडतंय, रडतंय, आवाज पार खिडकीतून बाहेर येतोय आणि ही बाळाला का नाही घेत म्हणून सासू आली. आली तर बोलली अ, ती ही अशी दोन्ही हातांवर असं डोकं ठेवून अशी मस्त बसली अशी. आणि मग तिची सासू आली, बोलते, "अगं बाळ किती रडतंय, त्याला घे म्हणे दूध पाज वगैरे." तर ती त्या बाळाकडे बघत पण नव्हती आणि अ, म्हणजे ती तिच्याच तंद्रीमध्ये होती. तिला कळत पण नव्हतं का मी काय करते काय? ती फक्त एकटक लावून तिच्याकडे बघतीये. बोलत पण नव्हती का काय बाळ रडते का बाळाला घे, काहीच नाही. आणि असं कंप्लीटली दोन दिवस झालं. ती दूध पण नव्हती पाजत बाळाला, नाही ती बाळाला घेत होती, नाही ती जेवत जेवण पण करायला मागत होती. आणि मग ही सासू घाबरली. मग तिची आई वगैरे पण आली रिटर्न आणि मग त्यांनी अ, तिला म्हणजे जे असतात ना असे अ, मंदिरातले ब्राह्मण वगैरे त्यांच्याकडं त्यांच्याकडं ते काय अ, बोलतात ना नावरस वगैरे देतात ते बघायला काहीतरी, तशा पद्धतीने तिचं दिलं.
हं.
तर ते बोलले का एक अ, अशी वाईट शक्ती जिने तिच्या शरीरात प्रवेश केलेला आहे. तर अ, तुम्ही आता आहे ना हिला एकटीला सोडू नका.
हं.
कारण की ही स्वतःच पण काहीतरी करू शकते किंवा बाळाला धोका आहे हिच्यापासून असं.
हं.
आणि मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने म्हणजे त्यांना नारळ वगैरे दिला होता, काही तुम्ही तिच्या उशापाशी ठेवा म्हणून असं तिला सांगितलं होतं तिच्या आ- आईला वगैरे. आणि मग त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने केलं ना, त्याच्यानंतर मग ती थोडी थोडीशी तिला अंगारा वगैरे लावायची, तिला मंदिरात वगैरे न्यायची.
हं.
मग नंतर-नंतर ती थोडी-थोडी म्हणजे तरी ह्या गोष्टीला पंधरा दिवसाच्या वरती उलटून गेले, तेव्हा ती थोडी अ, ह्याच्यात आली, की म्हणजे आपलं बाळ आहे वगैरे असं. तर मग तेव्हा तिला सांगित त्यांनी म्हणजे त्या ब्राह्मणांनी सांगितलं, की जी बाई वारली होती तिची अतृप्त इच्छा होती, की बाळाला भेटायचं. म्हणजे बाळ तिचं बाळ जे गेलं होतं आणि नुकतंच हे नवीन बाळाने जन्म घेतला. कारण की ती त्यांच्या आजूबाजूलाच राहत होती. तर ते आणि तिचं आणल्याच्या नंतर ते बाळ वगैरे जे अ, दफन केलं होतं ना आणि तिला जाळलंही होतं.
हं.
मग कदाचित तिचं ते अ, आत्मा तिचा शांत नव्हता ना.
हं.
काय म्हणतात ना आत्मा कायम तेराव्यापर्यंत राहतोच असं समज असते एक तशा पद्धतीने.
हं, हं.
तर मग ते बोलले तिचा अतृप्त आत्मा होता, ज्या बाळाच्या ओढीने ती आली होती.
हं.
तिने काही त्रास नाही केला ते तुमचं नशीब.
हं.
मग काय नाही मग जेव्हा ते वर्णन सांगितल्याच्या नंतर त्यांनी तिच्या मुलीने ओळखलं की ही कोण होती नक्की.
हं, हं,
मग काही नाही, नंतर ती व्यवस्थित आली, व्यवस्थित झालं सगळं वगैरे. काही प्रॉब्लेम नाही झाला. पण आहे असं म्हणजे घडलं होतं. म्हणजे हे माझ्या आजीनी सांगितलं होतं, भरपूर वर्षापूर्वीच आहे. तेव्हा म्हणजे खूपच असायचं अशा गोष्टींना.
मित्रांनो, आपल्या चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात. तुमच्याकडे देखील असे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त Kaajwaa यूट्यूब चॅनलवर. आणि हो, काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.